एका छोट्याशा ऐतिहासिक महत्त्व असलेल्या गावात उभी आहे एक मोठी संधी. पुनाळमध्ये असलेली पीएम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्या मंदिर. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकांतील अक्षर नव्हे, इथे घडतो उत्कृष्टतेचा अनुभव. प्रशिक्षित अनुभवी शिक्षक, मोफत गणवेश आणि पाठ्यपुस्तकांची सुविधा आणि त्याचबरोबर चविष्ट, पौष्टिक आणि रुचकर मध्यान्ह भोजन. विविध शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांसाठी, नियमित आरोग्य तपासणी आणि अपघात सानुग्रह अनुदान. ही शाळा फक्त शिकवत नाही, ती काळजीही घेते. स्वतंत्र विज्ञान आणि खगोल प्रयोगशाळा, रोबोटिक्सचं प्रशिक्षण आणि मुलामुलींसाठी स्वसंरक्षणाचं कुंफू प्रशिक्षण. कला, संगीत, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षणासाठी प्रत्येक विषयाला समर्पित प्रशिक्षक. प्रत्येक विद्यार्थ्याकडे प्रगतीसाठी विशेष लक्ष. आणि हो, सर्व वर्गांमध्ये डिजिटल साहित्य, स्मार्ट टीव्ही, प्रोजेक्टर, टॅबलेट्स वापरून ई लर्निंगचं उत्तम वातावरण. आमचं घोषवाक्य: एकच ध्यास, गुणवत्ता विकास. आमची शाळा पीएम श्री शाळा, नादखुळा पुनाळ शाळा. एकच ध्यास, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास. या शाळेची ओळख म्हणजे नवीन युगाच्या शिक्षणाचा विश्वास. आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करायचंय तर निवडा पीएम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्या मंदिर पुन्हाळ, तालुका पन्हाळा, तुमच्याच जिल्ह्याची शान. चला, उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. जय हिंद, भारत माता की जय.